खूपच खमंग व खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठापासून बनवलेले शंकरपाळ्या. मग मैत्रिणींनो, तुम्हाला देखील अशा शंकरपाळ्या बनवायच्या आहेत का? मग यासाठी हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत पहा. चला तर वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, इथे मी अर्धा किलो होईल इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि या पिठाला अशा प्रकारे गोल अळणी करून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी होईल इतकं साजूक तूप गरम करून घालायचं आहे. तूप जास्त नाही गरम करायचं, पिठामध्ये घातल्यावर फेस येईल इतपतच त्याला गरम करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता इथे पिठाला फेस आलेला आहे. आता अशा प्रकारे हे सर्व बंद करून घ्यायचं आहे. तूप गरम असतं ना, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पीठ त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणत असाल की इथे कडेला काय आहे, मी एकच चमचा होईल इतका रवा दुधामध्ये भिजायला ठेवलेला.
तर इथे
रवा घातल्याने काय होतं, शंकरपाळ्या छान अशा कुरकुरीत व्हायला मदत होतात. आता सर्व पीठ तुपामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हाताने त्याला फोडून घ्यायचं आहे. पीठ हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे साधारण दीड वाटी होईल इतकं साखर मी मिक्सरला काढून घेतलं आहे. गोडाचे प्रमाण आपल्या गरजेनुसार थोडं कमी जास्त केले तरी चालते. इथे अर्धा किलो पिठाला मी दीड वाटी होईल इतकं साखर आता ह्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता हे पीठ आपल्याला मैत्रिणींनो दुधामध्ये मळायचं आहे. सर्व मिश्रण आता मिक्स झालेलं आहे. तर इथे मी दूध घेतलं आहे. दूध एकदम नाही ओतायचं, थोडं थोडं करून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने हे पीठ मळायचं आहे. जास्त दाब नाही द्यायचा. जास्त दाब दिल्याने काय होतं, कणिक चिकट होतं, चिवट असं म्हणतात ना, त्या प्रकारे होतं. हलक्या हाताने मळून घेतलं तर काय होतं, कणिक छान मऊ लुसलुशीत व्हायला मदत होतं. तुम्ही पाहू शकता मी थोडं थोडं दूध घालून इथं कणिक मळून घेत आहे. जास्त नाही वेळ लागत, फक्त पाचच मिनिटात कणिक मळून तयार होतं. इथे माझं कणिक आता पूर्ण मळून तयार झालेलं आहे. आता ह्या कणकेला भिजण्यासाठी साधारण एक पंधरा वीस मिनिटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे.
त्याच्यावरती
एक ताट ठेवून द्यायचं, म्हणजे कणिक काय होतं, छान असं मुरलं जातं. तर अशा प्रकारे ठेवून द्यायचं. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता कणिक भिजल्यावर किती छान अशी मऊ झालेली आहे. ह्या आकाराचा मी गोळा तयार करून घेतला आहे आणि आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे.
तर ही
पोळी मैत्रिणींनो खूप जाडसर किंवा खूप पातळ अशी नाही लाटायची, मीडियम आकाराची लाटून घ्यायची आहे. गव्हाची शंकरपाळ्या ही मुलांसाठी खूप पौष्टिक असे आहेत. मैदा त्यामध्ये अजिबातच आपण वापरलेला नाही, मग हे खूपच पौष्टिक व हेल्दी देखील आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता इथे अशा प्रकारची माझी पोळी इथे तयार झालेली आहे. तर आता याला काय करायचं, आपण कोरणा घेऊन त्याच्या साहाय्याने हवा तसा आपण त्याला आकार द्यायचा आहे. आणि हो, कडेचा जो भाग आहे तो कणकेत मिक्स करून घ्यायचा.
घरी कोणीतरी पाहुणे आले किंवा काहीतरी बिशीनिमित्त ही पटकन होणारी अशी रेसिपी आहे. मुलांना दुपारच्या वेळी खाऊ म्हणून डब्यामध्ये घालण्यासाठी देखील खूप छान अशी ही रेसिपी आहे, शिवाय पौष्टिकही आहे. तर मैत्रिणींनो, इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीला मी उभे काप काढले, आता नंतर आडवे करून त्याचे चौकोन असे छान असे मी काप काढून घेत आहे. आता हे तयार झालेले काप आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि हो, हे जे उरलेले कडेचे हे काप आहेत ना, ते आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवून पुढील कणकीमध्ये मिक्स करून त्याची आणि परत पोळी लाटून घ्यायची. तर इथे छान असे काप पडलेले आहेत. एकीकडे मी तेल देखील गरम करायला ठेवलेलं, आता तेल गरम झाले आहे. एक एक करून अशा प्रकारचे काप आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचे आहेत. एकदम भरपूर पण नाही घालायचं आणि एका वेळेला खूप कमी पण नाही घालायचं. मध्यम असं काप घालून छान असं खमंग आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे काप तळायला देखील सुरुवात झालेली आहे. तेल खूप जास्त गरम नाही करायचं आणि हो, गॅसचा फ्लेम देखील मंद ठेवायचा. खूप मोठा ठेवल्यानं काय होतं की आपल्या जे कापण्या आहेत त्या करपल्या जाऊ शकतात, त्यामुळे मंद आचेवरच छान खमंग असं तळले देखील जातात. ह्या शंकरपाळ्यांचा रंग साधारण ब्राउनिश म्हणजेच बिस्किटसारखा होऊपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे शंकरपाळ्यांचा रंग थोडा बदललेला आहे. आणखीन थोडा वेळ आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे कलर आता पूर्ण बिस्किटसारखा झाला आहे की नाही. मग इथे शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी खरंच आवडली ना? आणि मुलांसाठी देखील खूप पौष्टिक अशी आहे बरं का. आणि महत्त्वाची म्हणजे पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे, खूप वेळ असा नाही लागत आणि आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना देखील खाण्यासाठी द्यायला खूप खमंग असं व खुसखुशीत अशा गोड शंकरपाळ्या आहेत. मग तुम्ही देखील गव्हाच्या पिठापासून नक्कीच शंकरपाळ्या बनवा आणि मला कमेंट करून सांगा की कशा झाल्या होत्या. व्हिडिओ जर खरंच आवडल्यास तर मैत्रिणींनो जाता जाता आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.